रामनवमीपासून तीन दिवस चालणाऱ्या satpati येथील जत्रेची तयारी अखेरच्या टप्प्यात असून उद्यापासून म्हणजे सहा एप्रिलपासून जत्रेला सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगाने जत्रेकरिता लाखोंच्या संख्येने येणाऱ्या भाविकांच्या दृष्टीने आरोग्य, वीज पुरवठा, पाण्याची व्यवस्था, शौचालय आदी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. तसेच जत्रेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये या दृष्टीने पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. satpati येथील रामनवमीची जत्रा ही palghar जिल्ह्यामध्ये महत्त्वाची जत्रा मानली जाते. दरवर्षीप्रमाणे रामनवमीपासून सुरू होणारी जत्रा यंदा सहा एप्रिल ते आठ एप्रिल दरम्यान संपन्न होत आहे. यासाठी palghar जिल्ह्यातील विविध ठिकाणावरून जवळपास चार ते पाच लाख नागरिक तीन दिवसीय जत्रेकरिता येत असतात. त्यामुळे व्यवस्था चोख राहावी तसेच गर्दीचा फायदा घेऊन गैरवर्तन आणि चोरी करणाऱ्यांवर करडी नजर ठेवण्याकरिता पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. नागरिकांकरिता सोयी सुविधा तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता पोलिसांचा आवश्यक बंदोबस्त जत्रा परिसरात ठेवण्यात आला आहे. यात्रेदरम्यान तीस ते चाळीस खेळण्याचे स्टॉल आणि पन्नास ते साठ खाद्यपदार्थांचे व इतर वस्तूचे स्टॉल जत्रेत मांडण्यात येणार आहेत. मांडण्यात येणाऱ्या जवळपास शंभरहून अधिक स्टॉल करिता आगाऊ बुकिंग पूर्ण झाली असून दुकानदारांनी सामानांची मांडणी करण्यास सुरुवात केली आहे. मंदिराला केलेली रोषणाई, खाद्यपदार्थ, मिठाईचे दुकान, खेळणी, शोभेच्या वस्तू, गृह उपयोगी सजावट, कलाकुसरीच्या वस्तू विक्रीसाठी आणण्यात आल्या आहेत. तसेच मोठमोठे palane जत्रेच्या काळात मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल होत असून यामुळे स्थानिकांना रोजगार देखील मिळत असतो. श्रीराम नवमी निमित्त satpati येथील श्रीराम मंदिर संस्थेने विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. यामध्ये हरिनाम सप्ताह सुरू असून या सप्ताहादरम्यान अभिषेक, कीर्तन, पालखी, होम हवन आणि भाविकांकरिता महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले आहे. उन्हाचे प्रमाण वाढले असून त्या अनुषंगाने सकाळपासूनच संध्याकाळपर्यंत दर्शनाकरिता येणाऱ्या भाविकांना कोणताही त्रास होऊ नये याकरिता ग्रामपंचायत प्रशासनाकडून पाण्याची आणि शौचालयाची व्यवस्था करण्यात आली असून विजेची सोय आणि आरोग्य व्यवस्थेकडे विशेष लक्ष देण्यात आले आहे. तसेच ग्रामपंचायतच्या सहकार्याने बागायतदारांनी आपल्या माळ्या आणि ग्रामपंचायतीने मैदान पार्किंगसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहेत.